आवक रिपोर्ट आळेफाटा संध्याकाळचे चार वाजत आले, दिनांक पाच सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजीचे. आवक पहिले शेड हे फुल झालेले आहे, पाहू शकता आपण. हे दोन गाळे तिथं सकाळी आवक उतरवली जाते, बाकी पूर्ण शेड फुल झालंय. ही फुल शेड होऊन डाळिंब शेडवर आवक उतरवायचं चालू आहे. खालचा खड्डा पण भरून गेलाय. ते डाळिंब शेड, डाळिंब शेडमध्ये पण पहिले गाळे भरत आलेत. डाळिंबाची काही पॅकिंग होती ती उतरवून उचलून जाईल आता, गाडी लोडिंगला लागत ती. त्याच्यानंतर इथे पण कांदा चालू होईल. इकडं पण हे पण शेड डाळिंब पण भरत आलं. आता डाळिंब शेड भरत येईल आणि आवक ही खालच्या बाजूला दुसऱ्या सेक्शनमध्ये जाईल. पाहू शकता ते शेवटचे गाळे चालू आहेत, गाड्यांची लाईन लागली.
खालचं एक शेड पूर्ण मोकळं आहे आणि दुसरं शेड अर्धं भरलं आहे, म्हणजे आवकीचं प्रमाण हे जास्त आहे. उद्या आवक काही आडतदार बाहेर उतरवतील यात शंका नाही. धन्यवाद.